नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्याचे हवामान अंदाज काय म्हणतोय? राज्यात काही भागातून मोसमी वाऱ्यांचा परतीचा प्रवास सुरू झालाय. काही दिवसातच महाराष्ट्रातील मोसमी वारे माघारी परतण्यास सुरुवात होईल. दरम्यान मुंबईत गेल्या आठवड्यात मुसळधार पाऊस कोसळला, त्यानंतर मात्र पावसानं ओढ दिली. परिणामी मुंबईत उन्हाचा ताप आणि उकाड्यात वाढ झाली आहे. या दरम्यान काही भागात पावसाच्या तुरळक सरी वगळता हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह इतर भागात तापमानात वाढ झाल्यानं उकाडा वाढलाय. हवामान विभागाच्या कुलाबा केंद्रात मंगळवारी 31.6 अंश सेल्सिअस तर सांताक्रूज केंद्रात 31.3 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली. यंदा ऑक्टोबर महिन्यात उन्हाचा ताप फारसा नसणार आहे असा अंदाज खासगी हवामान अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दिवसाचं तापमान साधारण 32 ते 33 अंश सेल्सिअस दरम्यान राहील, तर किमान तापमान मात्र सरासरी इतकं राहील. त्यामुळे मुंबईकरांना दिलासा मिळू शकतो.